त्यांचे मिस्टर बोलतो मी, बोला.
किंवा त्यांच्या कुटुंबियांशी. ठीक आहे सर. तर प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत आपल्याला किंवा आपल्या कुटुंबातील कोणालाही मुलाच्या जन्मादरम्यान पाच हजार रुपये मिळाले आहेत का?
हो, मिळाले होते.
ओके सर, आपल्याला हे जाणून आनंद होईल की मोदी सरकारने सुरू केलेली प्रधानमंत्री मातृवंदना योजना.
मॅडम सॉरी सॉरी सॉरी, मोदी सरकार नका म्हणू, भारत सरकार म्हणा. आम्ही भारतात राहतो, मोदी देशात नाही राहत.
ठीक आहे सर. सर, पण ह्या योजना मोदीजींच्या अंतर अंतर्गत आहेत.
मॅडम, सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला होता, मोदी सरकार नव्हतं झालं.
हो सर, पण भारत स्वतंत्र झाला पण
हो, नाही मग तुम्हाला भारत सरकार म्हणायला भारत सरकार म्हणायला अडचण नाही ना, भारत सरकार म्हणा ना, भारतात राहतो ना आपण.
ठीक आहे सर.
हां, ठीक आहे.
भारत सर, भारत सरकारकडून तुमच्या हॅलो.
हां, बोला बोला, ऐकतोय मी, बोला.
हां, भारत सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री मातृवंदना योजना महिलांना त्यांच्या पहिल्या मुलाच्या जन्मादरम्यान पाच हजार रुपयाचे सहकार्य देते सर.
हो
आणि आतापर्यंत आपल्याला सध्या तीन कोटी लाभार्थी महिलांना याचा लाभ झाला आहे सर.
हो हो, ठीक आहे, मान्य आहे.
ठीक आहे सर, मला तुम्ही सांगू शकाल का की आगामी लोकसभा निवडणुकीत तुम्ही भाजप किंवा त्यांच्या मित्रपक्षाला पाठिंबा देणार आहात का?
हो. का बरं द्यायचं मॅडम पाठिंबा?
सर, तुम्ही देऊ इच्छिता का? का द्यायचं ते तुम्ही सांगू शकता, ते तुम्ही ठरवा.
हा नाही, तुम्ही तुम्ही भाजप कार्यालय ऐका ना, तुम तुम्ही भाजप कार्यालयातून बोलताय ना?
सर, एक मिनिट सर.
हे बा मॅडम, मला बोलू द्या तर आपली चर्चा होईल.
हां, ठीक आहे, बोला.
तुम्ही भाजप कार्यालयातून बोलताय ना, तर मग का बरं, काय कारण आहे आम्ही भाजपला सपोर्ट करावा मग आज सांगा तुम्ही.
सर, ते तुम्ही सांगू शकता, ते तुमचं पर्सनल मत आहे. भाजपने काहीतरी चांगल्या गोष्टी केल्याच असतील ना, जेणेकरून तुम्हाला त्यांना मत द्यावं वाटत असेल किंवा नसेल द्यायचं असेल. जर नसेल तुम्हाला त्यांना मत द्यायचं, त्याची पण कारणं तुम्ही मला सांगू शकता.
हां हां
मी नोंद करून घेऊन त्या सरकारपर्यंत नक्कीच पोहोचवेल सर.
मॅडम काय मॅडम, भाजपला मतदान केलं होतं आम्ही किंवा चौऱ्याऐंशी रुपये लिटरचं पेट्रोल पन्नास चाळीस होऊ शकतं बा या हिशोबाने केलं होतं. ते शंभरच्या पार नेऊन टाकलं त्यांनी. आमच्या शेतकऱ्याच्या कांद्याला भाव नाही, शेती पुरे शेतकरी पुरे बरबाद करून टाकले.
ओके सर. ठीक आहे सर. ओके, तुमच्या ह्या ज्या अडचणी त्या सर मी नोंद करून घेते आणि त्या नक्कीच मी सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि सर
हो, पुन्हा मॅडम त्यांच्या त्यांच्यापर्यंत पोहोचवा. साडेचारशे रुपयाचा गॅस बाराशेला कसं भेटू लागला?
हो सर, नक्कीच नक्कीच मी सरकारपर्यंत पोहोचवेन तुमच्या अडचणी.
ते ते दोन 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 ऐका ना, गॅस मागं चारशे सहाशे रुपये घेऊ लागले, पेट्रोल मागं एवढे पैसे घेऊ लागले, दोन दोन हजार रुपये शेतकऱ्याला देऊ लागले आणि शेतकऱ्याच्या खताचे ते भाव कुठे गेले, औषधाचे भाव कुठे गेले, मॅन्युफॅक्चरिंग किती महाग झाली शेतीची, टॅक्स जी एस टी सगळ्या भानगडी.
ओके. ठीक
आणि सगळ्यात मेन मुद्दा मॅडम, आमच्या मराठा समाजावर जो लाठीचार्ज केला त्यामुळे भाजपला मतदान तर होणारच नाही, मराठा समाजाकडून तर नाही होणार. जरांगे पाटलाची विनाकारण कुठल्याही प्रकारचा एस आय टी चौकशी लावली विनाकारण, काही कारण नसताना.
ठीक आहे ठीक आहे सर.
आदर्श घोटाळेवाले सोबत आहे, जरांगे पाटील एस एस आय टी लावतात, म्हणजे कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा.
ठीक आहे.
ठीक आहे. तुमची विधानसभा सांगा सर मला.
हो. फुलंब्री, फुलंब्री.
आणि जिल्हा?
जिल्हा संभाजीनगर, तालुका जिल्हा संभाजीनगर. अरे भाऊ बागडे नाना आहे मॅडम, घाला त्यांच्या कानावर.
ठीक आहे.
आमदार आहे, खासदार दानवे साहेब आहे.
ठीक आहे सर, नक्की. ठीक आहे सर, भविष्यात सुरेश आणि विश.
हा, केंद्रीय मंत्री आहे. हा, म्हणजे आज खास खासदार निवडून दिले पण त्यांचा चेहरा बघितला नाही मॅडम कसा आहे.